हरे कृष्ण मित्रांनो, हे बघा निधीबाळ आता मस्तपैकी बसायला लागलेली आहे.
हे खा, हे हे खा.
आता तिला कोणाचा सपोर्ट नको आहे. आणि आम्ही आतापर्यंत घाबरत होतो की तिला असं सोडलं तर ती पडेल म्हणून, पण ती स्वतःच स्वतः हँडल करते, स्वतःला बॅलन्स करते.
पण पडते.
हे बघा पडली. <laughs>
लागलं तुला?
पण तरी एवढं असं एकदम सोडत नाही अंग, है ना, बॅलन्स करते स्वतःला.
हा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचं जर पोट भरलेलं असलं आणि ती खेळायच्या मूडमध्ये जर असली तर तिला कोणाचीच गरज लागत नाही, एकटीच खेळते मस्तपैकी. आई निघाली आपल्या मिशनवरती टोपला आणि पोतं घेऊन. टोपलं आणि पोतं घेऊन कुठे निघाली आहे बघूया थोड्याच वेळात. गेली आई. आणि सकाळी सकाळी नऊ सव्वा नऊ वाजता दुकान मस्तपैकी फ्रेश उघडून साफसफाई करून आताच मी पण फ्रेश झालोय. नाश्ता पाणी अजून व्हायचा आहे आणि बघूया आईसाहेब कुठे गेल्यात त्या. बघू शकता आमचे आईसाहेब तिकडे पोता आणि टोपला. चला आपण पण जाऊया, बघूया आई काय करते. हे बघा आमचे आईसाहेब काय करते साई.
माती घेऊन जाते झाडं लावायला.
हे बघा हे पोतं पूर्ण भरून ठेवली आईने आणि मी गाडी आणली आहे माती घेऊन जाण्यासाठी.
तू तर आणत नाही. धर, हे पकड.
आता हे दोन गोणी, दोन पोते आणि आई ते टोपलं घेऊन माती आम्ही चाललोय घरी. कुठे घेऊन जातोय बघूयात. आणि हे दोन्ही गोण्या माती भरून आलोय आपण. हे बघा, हे बघा ही माती कशासाठी आणली होती, आलं लक्षात तुम्हाला कशाला आणली ही माती? आईचं वरचं जे शेत आहे त्या शेतामध्ये माती कमी पडली होती, त्याच्यामुळे ही माती आम्ही तिकडून समोरून आपल्या घराच्या एकदम समोर जे मातीचे ढीग लावलेले आहेत तिकडे बांधकाम चालू आहे आणि त्या बांधकामाची जी माती आहे ती सगळी इथे टाकलेली आहे. तीच माती आपण घेऊन आलो आता. या साईडची शेती आईने आधीच केलेली होती आणि आता आईने एवढं शेत वाढवलेलं आहे.
आणि हे बघा, आता एवढं माती अजून आणायची आहे, अजून एक ट्रिप लागेल बहुतेक माती. चला अजून आणूयात. आता ही दुसरी ट्रिप, अजून दोन गोण्या म्हणजे दोन पोते माती. आता हे लास्ट आहे ट्रिप, सर्व ट्रिप संपल्या आपल्या. आणि आता आई त्या मातीला लेवल करायचं काम करते. जवळपास सहा पोते म्हणजे सहा गोण्या माती लागली आणि त्याच्यानंतर कुठे जरा लेवल दिसते, असं लक्षात येत नाही, पण एवढूशा जागेमध्ये किती माती बसली.
हा,
आता ह्याच्यामध्ये काय काय लावणार आहेस आई तू?
आता इथं पालक लावणार आहे मी.
सगळी पालक,
सगळी पालक लावणार, वांगे आणि पालक.
सग वांगे पालक जास्त होईल ना, एकाच झाडाला एवढे लागलेत वांगे आणि हेच आपल्याला पुरून उरतायत.
हम्म. वांगी ना द्यायचे कोणाला पण द्यायचे कोणा कोणाला.
हा, अजून दुसरं काय काय लावा ना. हा,
तुळशी आल्यात, कोथंबीर, कोथमीर. हे बघ कारल्याचा वेल आलाय.
मग एखादी कारली लाव आणि एखादं काय म्हणलीस कोथिंबीर थोडंसं.
बघ ना वांगी बघ ना किती आले.
आता काय काय लावणार आहेस पटकन सांग बरं.
कोथिंबीर, पालक, वांगी आणि कांदे.
कांद्याची पात,
कांद्याचे
कांदे म्हणजे कांद्याची पात खाण्यासाठी.
हे बघ, हे बघ बी येत ह्याला, दिसलं?
हां,
हे काढून टाकू का? असंच आलेलं आहे.
कशाचं आहे ते?
झेंडूचे फुलं आहे.
झेंडूचं राहू दे ना मग एक.
नको, खाली आहे. बस झाले. भजी बनवायला तिला भजी बनवायला सांगू.
यशोदा, भाजी बनवली.
हा, मी पनीरची भाजी बनवते आहे आज.
बनवलीस का बनवायची?
मी ग्रेव्हीचं सर्व साहित्य केलंय, फक्त आता ग्रेव्ही शिजवून घ्यायची मला.
अच्छा, पनीरची भाजी बनवायची तर मग भजी बनवायची.
हो. बर बर ठीक आहे, चालतंय.
ताजी ताजी आहेत ना तर छान लागते.
हो, भजी खूप छान लागतात त्याचे.
हम्म. भजी हा.
निधी बाळाची आंघोळ झाली. ए निधी बाळाची आंघोळ झाली. ए निधी बाळ, झाली तुमची आंघोळ? आहा, आहा.
तुमचं निधी बाळांना आंघोळ
पूर्ण. आणि मग बाहेर आल्या आल्या शांत एकदम.
नाही, कुंची पांघर घातलं का शांत बसतंय, बाहेर आल्याच नाही, कुंची पांघरलं की झालं.
तिला माहित पडतं ना आता आंघोळ झाली. ओ काय शेकतेस आई हे?
ह्याच्यात ओवा आहे, अजवाईन.
हम्म अजवाईन
हम्म.
सेक देते. निधी बाळाला खोकला सर्दी असल्यामुळे ती कफ बाहेर पडत नाही तिचा, हे बघा. आणि त्याच्यामुळे आई तिला अजवाईनचा म्हणजेच ओव्याचा शेक देते. त्या पोटलीमध्ये आहे ओवा आणि हा गरम आहे तवा. निधीला भेटायला तिची मैत्रीण आली आहे. कसं घेतेस बाळाला? असं घेतेस? हा, घे बाळाला त्याच्यावरती, हातावरती बसते तेवढ्यावरती. निधी बाळ बाहेर दुकानाच्या बसली की तिला अशाच प्रकारे एक एक मैत्रीण तिला येऊन भेटून जात असते, खेळत असते. आता मोठी झाल्यानंतर निधी तर घरात बसेल का नाही हा मोठा प्रश्न आहे आम्हाला. आणि आता दुपारचे वाजले आहेत एक आणि जेवायचा टाइम झालेला आहे. आणि जेवणामध्ये बघूयात आज काय बनवलंय. आजच्या जेवणामध्ये आहे पनीरची भाजी, जिलेबी, चपाती आणि भात. आणि भजे कुठे गेले?
भजी चार वाजता,
आई भजे?
आणली ना तोडून, बनवली का?
हां, का नाही बनवलीस?
चार वाजता बनवते.
बोलते चार वाजता बनवते.
Very good. आता भजे होणार चार वाजता, पण काही असो, भाजी एक नंबर झाली आहे पनीरची. कारण जे पनीर आहे ते घरी बनवले ते यशोदानी आज. घरचं दूध जे आहे त्या दुधाचं पनीर बनवली आहे.
हम्म.
आणि चार वाजता भजे मिळतील ना मिळतील, पण आता सध्या तर भाजी नंबर एक आहे.
हम्म. लय नवल करायची गरज नाही. एवढं काय नवल करायची गरज नाही. पनीर बनवायला काय जादू लागत नाही.
मला आईनं शिकवलं पनीर बनवायला, मला नव्हतं येत पनीर बिनीर काय बनवता.
हम्म. हां.
आणि ती
जरा जरा काय केलं लागली तारीफ करायला. कढईत बघ भाजी तशीच ओतून काढावी, दुसरं भांडं आणावं इथं. आणली जेवण बनवलं की आणली कढईच, घ्या हा कढई आणायची असते.
नाही आई, पुढच्या वेळेस आणते हाय सगळं.
हम्म हम्म
सर्दी झाली नि निधीला सर्दी, हिला सर्दी.
हां,
कांदा खाते, कांदा थंड असतो.
तरी पण खाते.
हिरी खात नाही पण आता मुद्दाम खाते ती.
हां यशोदा,
नाही हो साहेब, आई ना खाऊ नको म्हणल्यास मी तुम्हाला दिले की नाही? खरं सांगायचं, दिले की नाही?
पण आधी का घेतलीस मग?
पनीरच्या भाजीसोबत कांदा चांगला लागतो की नाही म्हणून घेतलेली.
आई पनीरच्या भाजीसोबत कांदा चांगलाच लागतो की मग.
खा, <clears throat> मला काय करायचं, खा अजून आणून खा.
आणि यशोदा,
हम्म.
हं?
आता ऐकलीस की आई म्हणली की खा.
नको, सर्दी झाली, परत तीच गोळ्या औषध खाणं ना करणं.
बघा पाऊस आला. पाऊस आपला लातूरचा पाऊस म्हणजे रोज हजेरी लावणारच. हजेरी नाही लावली तर पगार नाही भेटणार, है ना निधी बाळ? फक्त रोड ओला झालाय, बारीक बारीक पाऊस येतोय, रिमझिम रिमझिम. हम्म.
माझं जेवण होईपर्यंत एक सडाका पावसाचा पडून गेला आणि रोडची हालत बघा आता कशी झाली ती. हे बघा आमचा लातूरचा रोड हा पूर्ण चिखल, त्याच्यावरती चालू शकत नाही अशी परिस्थिती आहे एकदम. पूर्ण इथून तिथून कुठपर्यंत पण बघा सगळा चिखलच चिखल झालेला आहे. अशी परिस्थिती आहे लातूरच्या रोडची. आणि हा खरं तर सोनानगरचा मेन रोड आहे आणि मेन रोडची ही परिस्थिती आहे. लातूर महानगरपालिका. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेनऊ आणि दुकान वगैरे बंद करून आता आम्ही बसलो आहे आई आणि मी जेवायला. संध्याकाळचे चार वाजता आपण भजे खाणार होतो, वांग्याचे भजे आईने जे स्लॅबवरून तोडून आणली होती, पण ते भजे काय आज खायला भेटले नाहीत. त्याचं कारण काय काय झालं आई?
मी सत्यनारायणाच्या पूजेला गेले, मग राहिले भजे.
म्हणून नाही बनवली,
नंतर मी मी करणार होते, आईला बी म्हणले होते जाताना पूजेला मी करते भजे म्हणून, आणि तुम्हाला बी बोललेली भजे करते.
हम्म. आणि मी जास्त वेळ बसली तिकडे म्हणून राहिलं.
म्हणून सगळा गोंधळ झाला. ठीक आहे, पुढच्या वेळेस आपण भजे खाऊया, उद्या खाऊया, कारण आजच तोडलेले वांगे आहेत ते उद्या खाऊ शकतो. तर आजचे भजे उद्या खाऊयात आणि आजचा हा ब्लॉग इथे संपूयात. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये वांगे भजेसोबत. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.